मिलिंद पन्ह, मिलिंद प्रश्न, बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दुर्लक्षणीय प्रश्न. भंते नागसेन, भगवान बुद्धानी म्हटले की, हे आनंद धम्मोपदेश करीत असता तथागत इतर पंथाच्या आचार्याप्रमाणे काहीही लपवून ठेवीत नाही. तरीपण स्थविर मालुक्य पुत्रांनी प्रश्न विचारले असता तथागतांनी काहीच उत्तरे दिली नाहीत. यात दोन कारणे असू शकतात. एक, कदाचित या प्रश्नाचे उत्तर त्यांना माहीत नसेल किंवा दोन, माहीत असूनही दुसऱ्यांपासून त्यांना काहीतरी लपवून ठेवण्याची इच्छा असेल. भंते नागसेन, धम्मोपदेश करीत असता तथागत काहीही लपवून ठेवीत नाही. हे जर खरे असेल तर मालुक्य पुत्राच्या प्रश्नाचे उत्तर तथागतास माहीत नसेल म्हणूनच ते गप्प राहिले असावेत आणि जर त्यांचे उत्तर माहीत असेल तर ते त्यांच्यापासून लपवून ठेवण्याचा दोष त्यांच्याकडे येतो. भंते, हे सुद्धा एक कोडे आपल्या पुढे मी ठेवीत आहे, तरी आपण याची उकल करून द्यावी. महाराज, तथागत धम्मोपदेश असता काहीही लपवून ठेवीत नाही असे आनंदजवळ बोलले होते, हे खरे आहे. तसेच स्थविर मालुक्य पुत्राच्या प्रश्नाची त्यांनी काहीही उत्तरे दिली नाहीत, हेही खरे आहे. परंतु त्या प्रश्नांची उत्तरे त्यांना अवगत नव्हती किंवा त्यांना ते लपवून ठेवायचे होते हे त्याचे कारण नव्हते. महाराज, कोणत्याही प्रश्नांची उत्तरे देण्याच्या चार पद्धती आहेत. एक, एखादा प्रश्न असा असतो की त्याचे उत्तर सरळ व तडक दिले जाते. दोन, एखादा प्रश्न असा असतो की त्याचे उत्तर विभाजन करून दिले जाते. तीन, एखादा प्रश्न असा असतो की त्याचे उत्तर प्रतिप्रश्न करून देण्यात येते आणि चार, एखादा प्रश्न असा असतो की त्याचे उत्तर मौनानेच द्यावे लागते, म्हणजे दुर्लक्षित केले जाते. महाराज, मालुक्य पुत्राच्या प्रश्नाचे असेच दुर्लक्ष करून उत्तर दिले जाऊ शकत असल्यामुळे तसे दिले गेले.
याच कारणामुळे भगवान बुद्धाने काहीच उत्तर दिले नाही. असा तो प्रश्न होता की ज्याच्याकडे एकदम दुर्लक्ष करणे योग्य होते, कारण अशा प्रश्नाचे उत्तर देण्यात काहीही अर्थ निघत नाही किंवा त्यापासून काही कार्यभाग ही साधला जाऊ शकत नाही. म्हणून त्या प्रश्नास एकदम त्याज्य ठरविणे योग्य होते. अर्थहीन ज्ञानशून्य अशा गोष्टी तथागत करीत नाहीत. उत्कृष्ट, बरोबर आहे भंते, आपण योग्य कारण मीमांसा सांगितली. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.